एक नाव द्या की शेवटी मी आई आहे. हे आईचं अंतःकरण आहे महाराज. आईची माया, आईचं प्रेम महाराज या जगात दुसरं कोणीच देऊ शकत नाही महाराज. माझ्यासमोर सगळ्या माता माऊल्या बसल्यात, मला सांगा आपली आई कितीही म्हातारी असू द्या महाराज, आणि आपलं माहेर कुठपर्यंत आहे महाराज? माझ्यासमोर सगळ्या माता माऊल्या बसल्यात, मी काही लांबचा नाही. आपलं माहेर कुठपर्यंत आहे तर जोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत माहेर आहे महाराज. कितीही म्हातारी आई असू द्या, आपण जर तिला भेटायला गेलो ना महाराज, तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. माझी मुलगी मला भेटायला आली, काय करते महाराज ती? 10 रुपयाची नोट असते, 50 रुपयाची नोट असते, मुलाने खर्चायला दिलेली असते तिला स्वतःला, पण ती काय करते, ती नोट घेते, एका कागदामध्ये गुंडाळते आणि आपल्या मुलीच्या हातात देते आणि म्हणते जा तुझ्या मुलांना काहीतरी खायला घेऊन जा. हे त्यांनी मला खायला खर्च करण्याकरता पैसे दिले होते, पण हे पैसे तू घेऊन जा, काहीतरी खायला घेऊन जा. किती म्हातारी आई असू द्या, तिच्यासमोर आपली मुलगी बसल्यानंतर आईने नुसतं डोक्यावरून एक असा हात फिरवला ना, बस आमच्या माता माऊल्या महाराज सगळं काही विसरून जातात, सगळं दुःख विसरून जातात. कुठपर्यंत पण जोपर्यंत आपली आई आणि आपले वडील त्या माहेरात जिवंत आहेत तिथपर्यंत. आणि एकदा का ते आपल्या जीवनामधून निघून गेले महाराज, आपण जवळून जातो महाराज, पण माहेरात जात नाही महाराज. माहेर जवळच असतं, समोरून रस्ता असतो महाराज. अनेक गावकरी महाराज तिथे उभे असतात, पण त्यांच्या समोरून आपण जातो, पण आई बाबांच्या घरी जात नाही. का मी का जाऊ घरी, माझी आईच राहिली नाही, माझे बाबाच राहिले नाही, असा विचार आपण करतो. म्हणून जोपर्यंत जिवंत आहेत ना आई आणि वडील तोपर्यंत त्यांची किंमत सांभाळा महाराज. आपण काय करतो महाराज, ही कथा कशा करताय, हे व्यासपीठ कशा करताय, हे एवढं मोठं आयोजन कशा करताय, तर केवळ आपल्या आई वडिलांना सांभाळा तुम्ही. अरे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सांभाळा. एकदा का ते सोडून गेले ना, फक्त फोटोमध्ये असतात महाराज. आणि मग फोटोमध्ये काय, किती गुलाबजामुनच्या पंक्ती जरी चारल्या आणि कितीही खर्च केला तरी त्यांच्यापर्यंत ते जातं का हो? नाही जाणार. म्हणून जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत काय करा, त्यांच्यावरती प्रेम करा.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे, मिळणार नाही पुन्हा बापाची माया, मिळणार नाही पुन्हा बापाची माया, मिळणार नाही पुन्हा बापाची माया.
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला माडी, शेती बाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही जाण राहू दे थोडी. म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला हौसी भीक मागाया. काया झिजवून तुझ्या जीवावर धरणी सुखाची मजल.
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.